अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा काळजी करू नकोस. भोग संपत नाही, त्रास संपत नाही, वेदना हरण होत नाही, याची चिंता बाळगू नकोस. कारण तुझा देव तुझ्यापुढे आला आहे. तुला वेदना संपवणारे आशीर्वाद घेऊन आलो आहे. मला माहीत आहे की मागील काळात तुम्ही खूप काही त्रास सहन केला आहे. आताही तुमच्या मनातील त्या वेदना, दुःख दूर करणारा माझा आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहे. तुम्ही पूर्णपणे माझे आहात, माझे नामस्मरण करत आहात, मला हे माहीत आहे. काही काळापूर्वी तुम्ही मला जे काही मागितले आहे ते मिळण्याची शुभ वेळ येत आहे. तुमच्या मनातील आता ते वाईट विचार, त्या नकारात्मक भावना नष्ट करणारा हा दिव्य संदेश जेव्हा तुमच्यापर्यंत येईल तेव्हा तुमच्या मनातून ती नकारात्मकता निघून जाणारे आशीर्वादही मी त्या क्षणाला तुम्हाला देत आहे. अगदी या क्षणापासून तुमच्या मनातील नकारात्मकता दूर केल्या जाईल. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे मौल्यवान आणि सकारात्मक आहे. ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय, स्वीकार आहे असे टाईप करा. तो काही योगायोग समज किंवा तुला हवे असलेले आशीर्वाद समज. हा चमत्कारिक दैवी संदेश तुझ्यापुढे येण्याचे कारण आहे, कारण देव तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्या आयुष्यातून आता ते सर्व काही दुरीत निघून जाणार आहे. तुम्ही ज्या काही चिंता करत आहात, मग त्या मुलाबाळांच्या असो किंवा तुमच्या आर्थिक समस्या असो, त्यावर उपाय घेऊन माझा हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही जेव्हा मनपूर्वक श्रद्धेने, विश्वासाने माझ्याकडे आला आहात तर पूर्ण विश्वास ठेवा की आता सर्वच काही चांगले घडणार आहे. सर्व काही शुभ तुमच्या आयुष्यात जोडल्या जाणार आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत पोहोचून हा संदेश ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड करून तुमच्यापर्यंत या संदेशाला पाठवले आहे. पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकत राहा. तुमच्या भाग्यात नक्कीच एक मोठा चमत्कार घडणार आहे. तुम्ही तो आकर्षित करत आहात. हा संदेश निव्वळ योगायोग नाही, तर देवाने घडवून आणलेला हा एक योजलेला संकल्प तुमच्याकडे देत आहे की तुम्ही हा ऐकावा, कारण तुम्ही जर याला ऐकले तर तुमच्या वेदना, दुःख शमवल्या जातील. तुमच्या यातना, दुःख हरण केल्या जाईल आणि तुम्हाला ते बळ, ते सामर्थ्य प्रदान केल्या जाईल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. तुमच्या कार्यात येणारे अडथळे नष्ट होऊ लागतील. तुम्ही जर हा संदेश संपूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरला तर तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित ठेवू शकत नाही. बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तुझ्यासाठी मी असे द्वार उघडत आहे जिथून येणारे आशीर्वाद, येणारे चमत्कार हे तुझ्या आणि तुझ्या कुटुंबासाठी अत्यंत शुभ परिणाम घेऊन येणार आहेत. तुम्हाला तुमच्या काही गोष्टींची काळजी वाटत आहे, मला माहीत आहे, पण तुम्हाला त्या गोष्टींची काळजी करण्याची आवश्यकता नाही. मुलाबाळाबद्दल तुम्हाला ज्या काही चिंता त्रास देत आहेत त्या आता तुम्ही विसरल्या पाहिजेत, कारण तुमचा देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला निश्चिंत करू इच्छितो. या संदेशातून मी तुम्हाला निश्चिंततेचा आशीर्वाद प्रदान करण्यासाठी आलो आहे. तुम्ही जर हे स्वीकार करू इच्छित असाल तर होय, स्वीकार करतो असे टाईप करा. देव आज तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देत आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि काळजीमुक्त करणारे आशीर्वाद तुम्ही जर प्राप्त केले तर तुम्ही मोठ्या काळजीतून मुक्त व्हाल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला एक नवीन वळण दिसणार आहे. त्या वळणावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात? तयार असाल तर श्री स्वामी समर्थ लिहा आणि पुढे जा. पुढे तुम्ही त्या वळणावर आनंदी आनंद प्राप्त करणार आहात. त्या वळणावर देव तुमच्यासाठी देवदूत उभे करणार आहेत. देवदूतांसोबत तुमच्यासाठी काही भेटवस्तू असतील. जर तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी तयार असाल, भेटवस्तू स्वीकारण्यासाठी, आनंद स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय, मी देवाची शक्ती स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामी देव तुमची आध्यात्मिक ऊर्जा आणि तुमच्या भौतिक जीवनात आशीर्वाद देण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहे. मागील काळात तुम्ही जे काही त्रास सहन केले आहे, जे काही असे भोगले आहे, जे तुम्ही आता खूप काही त्रासून गेला आहात की या सर्व गोष्टीतून मला दूर जायचे आहे, मला याचा कंटाळा आला आहे, तेव्हा देव तुमच्याजवळून त्या सर्व काही कंटाळवाण्या गोष्टी आणि ते कंटाळवाणे कार्य देखील काढून टाकून त्या जागी खूप काही नवीन आणि आनंदी भरणार आहेत, ज्यामुळे तुम्ही निरंतर उत्साहित राहाल, आनंदी राहाल. देव म्हणतात, बाळा, जितकी तुला तुझ्याबद्दल काळजी आहे त्याच्याही पेक्षा मला तुझ्यासाठी काही करायचे आहे. तुला तुझी काळजी नसावी, तुला तुझी वेदना दुःख नसावे यासाठी मी आशीर्वादित करत आहे. तेव्हा आता तुला चिंता करण्याची आवश्यकता नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात काही गोष्टी विलंबाने होत असतील तर काळजी करू नकोस. हा विलंब देखील तुझ्या चांगल्यासाठी घडवल्या जात आहे. ज्या गोष्टी विलंबावर टाकल्या जात आहेत त्याच्यासाठी अधिक देवाचे प्रसन्न करणारे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाला मनोभावे प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. तुम्ही आज जे काही कार्य विलंबावर होत आहे असे पाहता आणि मनोमन खूप काही वेदना आणि दुःखी होता, पण तसे न करता त्यासाठी आनंदी राहणे सुरू करा, कारण हा मधला वेळ तुम्हाला तुमच्या सक्षमता वाढवण्यासाठी, तुम्हाला तुमच्या क्षमता वाढवण्यासाठी देण्यात येत आहे. देवाला तुमची परिपूर्ण काळजी आहे. देव तुमच्यासाठी खूप काही करू इच्छितात. देव म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर संपूर्ण संदेश हा तुझ्यासाठीच आहे. तुझे भोग संपून तुला आनंदी आनंद प्राप्त होणार आहे. तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या भाग्यात मी देत आहे. काही चमत्कार पुढील काळात घडणार आहेत, त्यासाठी स्वतःला तयार कर, कारण तुझी ऊर्जा वाढवण्यात येत आहे. तू ऊर्जावान असावा आणि ते कार्य पूर्ण करावे अशी देवाची इच्छा आहे. म्हणूनच तुला ही ऊर्जा प्रदान करण्यात येत आहे. तुम्ही जे काही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागत आहात ते तुम्हाला दिल्या जाईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य सुरू आहे. ते विलंबाने नाही तर जलद गतीने होणार आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि पावले पुढे टाका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची वाट देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.